राहिले का आता ती अभ्यासाच्या वस्तू?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे आठ दहा झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज सुट्टी मारली कारण माझा अंगठा खूप दुखतो होता, त्याच्यामुळे मी काही गेलो नाही. आता उद्या पण आता पिकलं आहे असं वाटतं मला, त्याच्यामुळं गोळ्या औषध पण घेतले. गोळ्या औषध संपून गेले आता, दोन दिवसाचेच दिले होते मला, दोन नाही तीन दिवसाचे दिले होते, तीन दिवसाचे घेऊन झाले. पण आता खूपच दुखतोय, भयंकर दुखू राहिलं, एकदम ठणठण करू राहिलं, मस्त ठस ठस म्हणते ना त्याला, पिकलंय वाटतं ते. पण दाबलं तर काही निघत पण नाही, पण आग मारते, नख उचकेले, पायाचा नख अंगठ्याचा. तर परत डॉक्टरकडे जावं लागणार आहे मला. इकडे अन्वी आली, हाय अन्वी. तर अन्वी खाती बटर नान. तर बटर नान मागितलं होतं आणि व्हेज कोल्हापुरी. तर स्वस्तात आले आज, एकशे तेरा रुपयामध्ये मध्ये भे भेटली मला ऑर्डर.
माझे.
तर सहासष्ट सहासष्ट पर्सेंट डिस्काउंट चालू होता, त्याच्यामुळे ऑर्डर केली होती, तर आणली. आता नेमकी मेथीची भाजी करायची होती, पण आता भाजी वाण मागवली, त्याच्यामुळे आता ते कॅन्सल केलं प्लॅन. ऐ काय पडलं माझ्या ओळख, वरतून अगरबत्तीचं पडलं ना माझ्या अंगावर.
चटक पॅन्ट जळाली का?
जळाली असेल थोडीशी, जळाली. हे काय थोडं
तिथे खायला बसले तुम्ही?
मला काय माहिती वरतून पडू राहिले. इथं अशी कुठे कशी अगरबत्ती लावली.
अगरबत्ती अं, देव देव आहे ते. ए, अगरबत्ती लावली संपायला आले तर पडते.
तर चटका बसला मित्रांनो, पायावर सांडलं माझ्या. तर बघू शकता मित्रांनो, सुजलंय पार इथं,
बघू पॅन्ट किती जळाली.
थोडीशीच जळाली.
बघू,
हे इथं
चांगलीच जळाली ना थोडीशी.
चटका बसला ना, या अन्वी होती ना, मग झटकता नाही आलं पटकन मला.
जळत बसली होती का? निघत आहे का? झटक नाही आली म्हणून.
हां तर चपात्या बनवते आता. तर पहिले बाजरीचं पीठ मळणार होतं, पण बाजरीचं पीठ तिकडे ठेवले. नेमकी मेथीची भाजी कॅन्सल केली. आता खायची मला व्हेज कोल्हापुरीसोबत, तर इथे ठेवली. आता चपात्या बनते, चपात्या झाल्या का तसेच मी दोन चपात्या खाल्ले, पण थोडी भूक बाकी ठेवली. आता थोडी भाजी, एक चपाती झाली का मग खाईन.
आधी सांगितलं असं तर लगेच केले असते ना मी. पिठा भिजला असं थोडं, आता भिजून पाहते उद्या थोडं. मसाला पप्पा मसाला
तर इथून बघा अगरबत्ती नेम अगरबत्ती तर नेमकी संपली होती ते.
संपले पडत ते.
हा का?
म्हणजे जी काडीचं राहतं ना, काडीचं जे वरचं राहतं तेच नाही चटका बसत. ही काडीचं जळेल पडलं का मग ते लाकूड राहतं ना ते, म्हणून.
हां हां, त्याच्यामुळे मला चटका दिला देवाने. तर इथं शिवम बसलाय. शिवम काय काय चाललं तुझं? टी व्ही पाहतो? पेपा पिग पाहते का तुम्ही? पेपा पिग हे कोण आहे? डॅडी पिग का? डॅडी पिग पेपा पिग पाहते तुम्ही? हम्म.
Twix, Twix, Twixy, Twix.
हम्म आबरा कडाबरा आबरा कडा आबरा कडाबरा आबरा कडाबरा. इथे बनले व्हेज कोल्हापुरी आणि इकडे बनते चपाती अजून.
चपाती बनवायची मला मसाला
काय करताय? चावरा काय पोऱ्या
पटकन. आय का चावतोय तिच्या?
कमून चावतो रे सारखा? त्याला नुसतं चावायचं नाद भरेल.
का चावतोय?
कुठं चावलं दाखव.
हम्म
याला नुसतं चावायचं नाद आहे. खरे चावऱ्या.
दात काढून घ्यायचे त्याचे. घेऊ का
तिच्या वाटी कमून जातो तू?
दीदी? नाही त्यांना नको तांदूळ दे, जाऊ दे. तोला हे चिर काय तोलय.
तो माझ्या शर्टाला होतो तर म्हणून मी त्याला गालात टाकीत होती.
हा तर नवीन ब्रश आणला वीस रुपयाचा, मस्त
हा दाखवा काय काय आणलं ते.
मस्त छानपैकी आणलाय. थोड्या दिवसात मी श्रीमंत होणार आहे यूट्यूबर बनून. तर ग्लिटोचं फ्लोर फ्लोरर काय म्हणते त्याला, फ्लोअर क्लीनर एकदम मस्त आहे. तर छान सुगंध आहे, फिनाईलसारखा वास येतो. तर फक्त एकोणपन्नास रुपयात एक लिटर भेटतं, मस्त आहे छानपैकी, आवडलं मला. ते स्वस्तातले प्रोडक्ट आहे. हे पण पंचेचाळीस रुपयाला भेटतं आपलं बाथरूम साफ करायचं, हे पण मस्त आहे. तर हे स्वस्तातले प्रोडक्ट आहे, मस्त भेटतं, जे एक एक लिटर भेटतं.
फिनेल पण पंचेचाळीसलाच भेटत.
हां
फिनेल पण पंचेचाळीसलाच आहे.
अरे पण हे एक लिटर भेटतं ना डायरेक्ट स्वस्तामध्ये, परवडतं ना आपल्याला. महागातलं घेतलं काय आणि स्वस्तातलं घेतलं काय, एकच काम करते ते, बरोबर का नाही? शेंगदाणे काय घेतले?
आता ते मसाला ठेवते ना सकाळचे काढून,
तर मित्रांनो तुम्ही पण ऑर्डर करू शकता, खूपच छान प्रोडक्ट आहे, व्हॅल्युएबल आहे, जास्त दिवस जाते आपल्याला. म्हणजे बाजारातून आणले तर ते आपल्याला छोटी बॉटल भेटेल पन्नास रुपयाला एवढी एवढी, दोनशे मिली एम ए तीनशे मिली, हे डायरेक्ट एक लिटर भेटू राहिलं आपल्याला, डायरेक्ट दोन दोन चार चार महिने जातं. मस्त आहे छानपैकी, रिझल्ट पण खा मस्त आहे एकदम छानपैकी. तर तुम्ही मागू शकता. आणि इकडे साबणी पण मस्त भेटले आहे. तर या पण लक्सचे डुप्लिकेट आहे, तर मस्त आहे. या ती दीडशे ग्रॅमच्या तीन साबणी पंच्याऐंशी रुपयात भेटले, मस्त छानपैकी. हे लक्सची मी ना केवढ्याला घेतले तर माहिती आहे का तुम्हाला? एकशे पंच्याहत्तर का काही रुपयाला घेतले होते मी एवढे तीन साबणी लक्सच्या. हे पहा लक्सचा डुप्लिकेट भाऊ, एकदम स्वस्त, अर्ध्या किमतीत भेटतं आहे ना, मस्त ना.
तुम्हालाच माहित, मला नाही.
अरे घडी साबण पण स्वस्त भेटते सत्तर रुपयाला, मस्त. इथं किंमत आहे ब्याण्णव रुपये सत्तर रुपयामध्ये भेटते, काय छान आहे, मस्त मस्त. असे स्वस्तातले प्रोडक्ट वापरायचे मस्त छानपैकी, स्वस्तातला किराणा.
तेल संपलं का आपलं? चार पिशवी आणले होते, संपून गेले पटकन.
तेल आहे ना,
मग
घेते चपात्या करून, मला भूक लागली.
तर इकडं गल्ला भरून ठेवलाय आता, इथं गल्ला बनवलाय.
ऐ भरला नाही, काय नाही भरला म्हणून भरला कुठं भरला?
हम्म.
फोडून टाकते, काय उपयोगाचं आहे तो गल्ला.
काय तर चपात्या बनते, पण लई टाईम लागतो आम्हाला सध्या.
काय पीठ भिजत म्हणून मी ते चाललंय माझं गुळगुळ.
हां,
थोडं पीठ भिजलं की आता आलंय भिजत, घेते करून जाऊ कवर टाइमपास काय.
तर खूप गरम होतंय, तर पाऊस पण पडू नाही राहिला आता एवढ्यात. दहा एक दिवस पडणार नाही मला असं वाटतंय. रक्षाबंधन झाल्यावरच पडायला बसला असं वाटतंय मला.
पौर्णिमेला येईन, चालू होईल नारळ पौर्णिमेला.
वीज वीज तेव्हाच चमकते ना पोळ्याच्या टायमाला.
आता श्रावण संपला का भाद्रपद लागला का मग
तर मागच्या वर्षी ह्याच टायमाला मी झेप्टो जॉईन केलं होतं एक तारखेला, एक ते किती पंधरा दिवस झेप्टो केलं होतं मी, पंधरा दिवस.
पंधरा नाही, हा पंधरा दिवस केलं होतं ना,
हां, म्हणजे पंधरा वीस दिवस गेलो होतो मी. त्याच्यानंतर मग विजांचा पाऊस चालू झाला होता.
दिले होते ना त्यांनी तुमचे पैसे.
दिले होते, गेले ते क्रेडिट कार्डमध्ये, क्रेडिट कार्ड लॉस झाला त्याच्यातच भरून टाकले ते पॅनल्टी, आणि क्रेडिट कार्ड बंद करून टाकले त्यांनी माझ्यावालं, पैसे डुबले माझ्यावाले फुकट. तर मित्रांनो उद्या जायचं आहे कामावर, तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.